स्विफ्ट देशातली सगळ्यात पॉप्युलर फॅमिली कार. हॅचबॅक सेगमेंटमधल्या एकूण कार्सपैकी जवळपास 25% वाटा एकट्या स्विफ्टचा आहे. स्विफ्ट कार ही जपानच्या सुझुकी कंपनीची. पण आता सुझुकीनं त्यांच्या या कारचं प्रॉडक्शन तात्पुरतं थांबवण्याचा निर्णय घेतला आहे. कंपनीनं 26 मेपासून स्विफ्टची स्पोर्ट्स कार वगळता इतर सर्व व्हेरियंटचं प्रॉडक्शन थांबवलंय. पण असं अचानक काय घडलं? सुझुकीनं त्यांच्या एवढ्या पॉप्युलर कारचं प्रॉडक्शन का थांबवलं? तर यामागचं कारण आहे चीनचा एक निर्णय. या निर्णयामुळे जगभरातल्या कार उत्पादक कंपन्यांना मोठा फटका बसतोय. यामध्ये जपानच्या सुझुकी कंपनीचाही समावेश आहे. यामुळे या कंपनीनं त्यांच्या स्विफ्ट कारचं उत्पादन थांबवण्याचा निर्णय घेतलाय. चीनचा हा निर्णय नेमका काय आहे? याचा परिणाम स्विफ्टच्या प्रॉडक्शनवर कसा झालाय? स्विफ्टचं प्रॉडक्शन पुन्हा कधी सुरू होईल? चीनच्या निर्णयामुळे भारतातल्या वाहनांच्या किमती वाढणार का? सर्व काही जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय BolBhidu. सगळ्यात आधी सुझुकीनं स्विफ्टचं उत्पादन थांबवण्याचा निर्णय का घेतलाय ते पाहू. सुझुकीनं हा निर्णय घेण्यामागचं कारण आहे चीननं रेअर अर्थ मिनरल्सच्या निर्यातीवर घातलेले निर्बंध. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी एप्रिल महिन्यात चीनवर टॅरिफ लावला होता. याला उत्तर म्हणून चीनच्या सरकारनं त्यांच्याकडे असलेल्या रेअर अर्थ मॅग्नेट्स आणि इतर संबंधित मटेरियल्सच्या निर्यातीवर निर्बंध लावले. याचा परिणाम जगभरातल्या वाहन उत्पादक कंपन्यांवर होतोय. विशेषतः इलेक्ट्रिक वाहन निर्मिती करणाऱ्या कंपन्यांना याचा सर्वाधिक फटका बसतोय. त्यामुळेच सुझुकी मोटर कॉर्पोरेशननं त्यांच्या जपानमधल्या सागरा प्लांटमधलं स्विफ्टचं उत्पादन तात्पुरतं थांबवलं, कारण रेअर अर्थ मॅग्नेट्सच्या सप्लायमध्ये अडचण निर्माण झाली. यामुळे इलेक्ट्रिक मोटर्स आणि सेन्सर्ससारख्या महत्त्वाच्या घटकांचा अवेलेबिलिटीवर परिणाम झालाय. रेअर अर्थ मिनरल्सची सप्लाय चेन विस्कळीत झाल्यानं सुझुकीला हा निर्णय घ्यावा लागला, ज्याचा पहिला फटका या त्यांच्या पॉप्युलर गाडी स्विफ्टला बसला. इलेक्ट्रिक वाहनांच्या निर्मितीसाठी रेअर अर्थ मॅग्नेट्स अत्यंत महत्त्वाचे मानले जातात. हे मॅग्नेट्स इलेक्ट्रिक मोटर्समध्ये आवश्यक असलेल्या शक्तिशाली मॅग्नेटिक फील्डसाठी वापरले जातात, जे गाडीच्या परफॉर्मन्ससाठी आवश्यक असतात. तसेच हे मॅग्नेट्स इतर वाहनांच्या power steering system, wiper motors, braking system आणि स्मार्ट सेन्सर सिस्टीममध्येही वापरले जातात. पण या रेअर अर्थ मिनरल्सवर चीनची मक्तेदारी आहे. तिथल्या सरकारनं याच्या निर्यातीवर पूर्ण बंदी घातली नसली तरी निर्यातीची प्रक्रिया अत्यंत कठीण केली. यामुळे त्याच्या सप्लायला वेळ लागतोय, तसंच टंचाईचा धोकाही निर्माण झालाय. चीनकडून रेअर अर्थ मिनरल्स मिळणं अवघड झाल्यामुळे सुझुकी सारख्या कंपन्यांनी त्यांच्या कारचं उत्पादन थांबवण्याचा निर्णय घेतलाय. आता या प्रोडक्शन थांबवण्याचा भारतावर काय परिणाम झाला? तर भारतातली सुझुकीची उपकंपनी असलेल्या मारुतीनं या आठवड्याच्या सुरुवातीला सांगितलं होतं की चीनच्या रेअर अर्थ मिनरलवरच्या निर्बंधाचा तात्काळ परिणाम झालेला नाही. भारतात स्विफ्टच्या प्रॉडक्शनवर फार परिणाम झाला नाही, पण आम्ही या विषयावर सरकारशी चर्चा करतोय.
भारतीय कार इंडस्ट्रीनं चीनमधून रेअर अर्थ मिनरल्स आणण्याची प्रोसेस सोपी करण्यासाठी सरकारसोबत चर्चा सुरू केली. ही निर्यात पुन्हा पहिल्याप्रमाणे सुरू व्हावी यासाठी चीननं एक अट घातली आहे. ही अट म्हणजे चीनमधून खरेदी करण्यात येणारे रेअर अर्थ मिनरल्स फक्त वाहनांमध्येच वापरले जातील, त्याचा संरक्षण किंवा लष्करी उपकरणांसाठी वापर केला जाणार नाही. यासाठी आयातदारांना त्यांच्या चीनी सप्लायर्सना या बाबतीतलं हमीपत्र देणं बंधनकारक करण्यात आलंय. गेल्या काही आठवड्यात भारतीय कार उत्पादक कंपन्यांनी त्यांच्याकडे साठवलेले रेअर अर्थ मॅग्नेट्स वापरून टाकले. यामुळे आता येणाऱ्या काळात त्यांची टंचाई भासण्याची शक्यता आहे. त्यातच आता चीननं नवीन अट घातली आहे की कार उत्पादकांनी स्वतंत्र मॅग्नेट्स खरेदी न करता संपूर्ण इलेक्ट्रिक मोटर असेंब्लीज खरेदी कराव्यात. ते शक्य नसल्यास स्थानिक रेअर अर्थ मॅग्नेट उत्पादकांना निर्यातीचं लायसन्स मिळेपर्यंत वाट पाहावी असं चीननं म्हटलंय. चीननं अलीकडे 4 रेअर अर्थ मॅग्नेट उत्पादकांना निर्यातीचे लायसन्स मंजूर केलेत. यामध्ये जर्मनीच्या फोक्सवॅगन कंपनीसाठी काम करणाऱ्या पुरवठादारांचाही समावेश आहे. फोक्सवॅगननं यासाठी चीनी सरकारकडे जोरदार लॉबिंग केल्याचीही चर्चा आहे. पण प्रत्येक कंपनी अशा प्रकारची लॉबिंग करू शकत नाही. यामुळे जगभरातल्या वाहन उत्पादक कंपन्यांना चीनच्या या निर्णयाचा फटका बसलाय. आता चीननं इलेक्ट्रिक वाहनांसाठी वापरण्यात येणाऱ्या रेअर अर्थ मॅग्नेट्सच्या निर्यातीवर निर्बंध लावल्यामुळे वाहन उत्पादक कंपन्यांना संपूर्ण इलेक्ट्रिक मोटर असेंब्ली आयात करण्याचा विचार करावा लागतोय. पण याचा एक तोटा पण आहे, तो म्हणजे यामुळे पूर्ण व्हेकलचं डिझाईन पुन्हा तयार करावं लागणार आहे. पूर्वी वाहन कंपन्या फक्त मॅग्नेट्स आयात करून मोटरचा आकार आपापल्या गाड्यांच्या डिझाईननुसार तयार करत होत्या. पण आता पूर्ण मोटर असेंब्ली आयात केली तर त्याचा आकार ठराविक असल्यानं गाड्यांची अंतर्गत रचना बदलावी लागणार आहे. यामुळे व्हेकल इंडस्ट्री चिंतेत आहे. तसं पाहिलं तर या रेअर अर्थ मिनरल्सची उपलब्धता फक्त चीनपुरती मर्यादित नाहीये, पण या मिनरल्सच्या प्रोसेसिंगमध्ये चीननं मोठी प्रगती केली आहे. यात एकेकाळी अमेरिका आणि जपानसारखे देश आघाडीवर होते, पण आता चीननं यात लीड घेतली आहे. गेल्या काही वर्षात जपानच्या सरकारी धोरणांमुळे तिथले काही मिनरल प्रोसेसिंग उद्योग पुन्हा सुरू झालेत, पण अमेरिका आणि भारतासारखे देश अजूनही याच्या आयातीसाठी चीनवरच मोठ्या प्रमाणावर अवलंबून आहेत. यामुळे चीननं घातलेल्या या निर्बंधांचा भारतातल्या EV उत्पादकांवर मोठा परिणाम होत असल्याचं दिसून येतंय. सध्या भारतात इलेक्ट्रिक वाहनांचा खप चांगला सुरू असून त्याच्या किमतीही रिझनेबल आहेत. पण चीनचे हे निर्बंध कायम राहिल्यास या कंपन्यांना वाहन उत्पादनासाठी आवश्यक असलेल्या मटेरियलची टंचाई भासण्याची शक्यता आहे. यामुळे देशातल्या इलेक्ट्रिक व्हेकल्सच्या किमतीतही वाढ होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. चीननं रेअर अर्थ मिनरल्सच्या निर्यातीवर निर्बंध लादल्यामुळे भारत पुढच्या आठवड्यात ऑटो इंडस्ट्रीतलं एक उच्चस्तरीय शिष्टमंडळ चीनला पाठवणार आहे. हे शिष्टमंडळ ऑटो इंडस्ट्रीसाठी आवश्यक असलेल्या रेअर अर्थ मिनरल्सच्या शिपमेंटला जलद मंजुरी देण्यासाठी चीनी अधिकाऱ्यांशी चर्चा करणार आहे. आता यातून काय तोडगा निघतो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अमेरिका आणि चीन यांच्यात अलीकडे व्यापारविषयक काही सकारात्मक चर्चा झाल्या असल्या तरी या घटकांचा पुरवठा पूर्वीप्रमाणे सुरळीत होईल का यावर अजूनही अनिश्चितता आहेच. चीनच्या या निर्णयाचा फटका जगभरातल्या ऑटो कंपन्यांना बसलाय.
यामुळे कारचं प्रॉडक्शन थांबवावं लागणारी सुझुकी ही पहिली कंपनी आहे. सुझुकीनं 26 मे पासून स्विफ्टचं उत्पादन थांबवलंय. तेव्हापासून कंपनीकडून उत्पादन पुन्हा सुरू करण्याचे प्रयत्न करण्यात आले, पण प्रत्येक वेळेस प्लॅन पुढे ढकलावा लागला. आता कंपनीनं 13 जूनपासून मर्यादित प्रमाणात आणि 16 जूनपासून पूर्ण उत्पादन सुरू करण्याचा निर्णय घेतलाय. आता हा निर्णय अंमलात येतो की सुझुकीला आपला प्लॅन पुन्हा पुढे ढकलावा लागतो आणि हा निर्णय भारतात पण अंमलात आणला जातो का आणि प्रोडक्शन थांबवल्याचा जगभरातल्या सप्लाय चेनवर झालेला परिणाम किती मोठा ठरतो हे पाहणं अधिक महत्त्वाचं ठरणार आहे. चीनच्या या निर्णयावर तुमचं मत काय? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.